आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा, तालुका व शहर पदाधिकाऱ्यांनी बुद्धगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याबाबत माननीय अपर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती व बिहारचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले.
बाळासाहेब आंबेडकरांचा.
यावेळी जिल्हा महासचिव संजय जगताप, सचिव प्राचार्य राजेंद्र पवार, मुकेश खैरनार, तालुका अध्यक्ष शशिकांत पवार, शहर महासचिव ओजस्विनी पवार, दिलीप सोनवणे, गौतम बोरसे, सचिव दीपक उशिरे, संपर्क प्रमुख संदीप मैरे, जिल्हा नेते आनंद आढाव, सिद्धार्थ मगरे, राजेंद्र जाधव, संतोष शिंदे, युवराज उशिरे यांच्यासह मालेगाव शहर तालुका कार्यकर्ते उपस्थित होते.
बुद्धगयामध्ये, बिहार राज्यामध्ये बुद्धगया जिल्हा आहे, गया जिल्हा, त्याच्यात बुद्धगया नावाचं स्थान आहे आणि तिथे भगवान बुद्धांना निर्वाणाची प्राप्ती झाली होती. जागतिक दृष्टीचं पर्यट पर्यटन केंद्र आहे ते. तिथं लाखोच्या संख्येने विदेशी आणि देशी लोक जाऊन नतमस्तक होत असतात. त्या विहारावर, जे जागतिक बौद्धांचं श्रद्धास्थान आहे, तिथं हिंदू धर्माच्या काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यांचे करण्याप्रमाणे सर्व धर्मांना स्वातंत्र्य, त्यांची उपासना श्रद्धा बाळगण्याचं, तर दुसऱ्याच्या श्रद्धेमध्ये कोणी लुडबुड करू नये. हिंदू धर्माची जे काय देवदेवताची तिथं स्थान असतील, जे कर्मकांड चालत असतील, ते ताबडतोब तिथून हटवावे आणि बौद्धांच्या ताब्यात ते तीर्थस्थळ द्यावं, अशी आम्ही राष्ट्रपतींना तुमच्यामार्फत विनंती करीत आहोत. तरी तुम्ही आजच्या आज हे पोहोचवून आम्हाला त्याचं उत्तर द्या. हं?